आता मित्रांनो शेवटचा गुरुवंदनाचा भाग आहे. गुरुवंदनाला जायच्या आधी आम्ही चाललो झाडू घेऊन घराकडे, हॅरी पॉटर सारखे.
झाडू घेत नाही असं हॅरी पॉटर झाले.
त्या दिवशी नेमका मंगळवार. अरे चार्जर खिशात माझ्या, कारण की लाईट नाही. आता पलीकडे जाऊन एखाद्या दुकानात पटदिशी चार्जिंग लावतो मी आणि दिसेल त्या पहिल्या दुकानात जायचं म्हटलं. हे बघा पलीकडल्या गावात लाईट असेल म्हणून मी तिथे गेलो.
चार्जर आहे माझ्याकडे. पलीकडल्या गावात आमच्या लाईट मोबाईल चार्जिंग संपले हो, लाईट नाही.
पंधरा मिनिट तिथेच उभारलो आणि आपला मोबाईल फास्ट चार्जिंग होत असल्यामुळे लगेच चार्जिंग देखील झाला आणि घेऊन पुन्हा Digrajच्या कृष्णाकाठी घरी.
चव्वेचाळीस टक्के चार्जिंग केलं. चला
आता माताजींच्या गुरुवंदनाला जायचं म्हणून गल्लीत आलो आणि बरोबर तीन तासानंतर
अनु थंड वाजते, डोक्याला टोपी घे.
गुरुवंदनाच्या कार्यक्रमाला सर्वच जण जायचं असं आता कुटुंबामध्ये ठरलं. सगळेच जण चाललो आम्ही.
हा मला काही लय थंड वाजत नाहीये.
आता त्याच Digrajच्या काठावरून हे पहा ग्रिल दिसतील. आम्ही चाललोय निरंकारी संत समागमला. आणि का कोणास ठाऊक मित्रांनो, त्यावेळी पावसाचे दोन तीन थेंब हातावर पडले. असं वाटलं अरे पाऊस येतोय काय, पण नशीब मित्रांनो पुढे काहीच पाऊस आला नाही. गुरुवंदनाचा शेवट दिवस आहे आणि बरेच भाविक आता रिटर्न जात आहेत. हे बघा रिक्षाजवळ बार्गेनिंग करत आहेत. आता रिक्षावाले त्यांना फक्त व्यवस्थित नेले तर ठीक आहे, कारण की रिक्षावाले नवीन माणसांना थोडंसं लुटायचा प्रयत्न करू शकतात. आणि या ठिकाणी बाबा हरदेव सिंग यांचा फोटो आहे एका गाडीवर. विद्युत रोषणाईने चकाचौंध झालेल्या या पंडालमध्ये आम्ही एंट्री करत आहोत. मी, पत्नी, मुलगा आणि भाऊ, आई आणि वहिनी. हे बा भाऊ माझ्यासोबत चाललाय. अशा प्रकारे पूर्ण सहकुटुंब आम्ही Digrajच्या कृष्णाकाठची मंडळी चाललोय निरंकारी संत समागमला. आणि मित्रांनो आज खूप बा-, जड अंतकरणाने चाललोय, कारण की गर्दी तशी कमी होती. शेवटचा दिवस आहे गुरुवंदनाचा आणि मन थोडं अंतकरण जडच होतं. आणि जाताना बरेच जण दिसले की आधी तीन दिवसाचा कार्यक्रम होता. शेव-, शेवटच्या दिवशी काय होतं, GuruVandana शेवटला आणि त्याच्या आधी सामूहिक विवाह. सामूहिक विवाह तर सकाळीच झालते आणि GuruVandana शेवटला आहे. हे बघा पंडाल आता थोडा थोडा रिकामा दिसत आहे. कमानीतून मी आत चाललोय आणि जाताना काही जे भाविक होते आदल्या दिवशी गेले होते थोडे आणि काही लोक चालले होते. जाताना समोर इथं पंडालमध्ये बघा गाण्याचा वगैरे कार्यक्रम चालू आहे आणि काही भाविक आता चालले दोघा पंडाल सोडून. आणि जड अंतकरणाने मित्रांनो त्यांना वाईट वाटायला, जायला नको वाटायला तर कोणाला देखील, पण शेवटी जावंच लागेल आपापल्या घरी. त्यामुळे सर्वजण आता भाविक थोडे थोडे चालले आहेत हळूच. पण तरी देखील मित्रांनो पंडालमध्ये अजून देखील भरपूर गर्दी शिल्लक आहे. लाखभर लोक तर अजून इथं बसलेत कार्यक्रमालाच. ही ही गर्दी मित्रांनो काही कमी नसे, भरपूर गर्दी होती त्या दिवशी. आणि सर्वांचं असं ठरलं की जायचं पहिला लंगरला जाऊन जेवून यायचं आणि निवांत कार्यक्रम बघत बसायचं. पण त्यामध्ये झाला एक नेमका घोळ, तो पुढे पाहाच. आता मित्रांनो हा तोच लंगर आहे जिथे कायम गर्दी असायची, पण आता लंगरचा एक छोटा कोनाच तिथं लोक बसले आहेत आणि तेवढ्याच लोकांसाठी प्रसाद चालू आहे. अगदी म्हणजे अगदी शेवटचा दिवस आहे. आणि मित्रांनो यात म्हणजे पाण्याचं थोडंसं हे झालं होतं, दुर्भिक्ष झालं होतं, त्यामुळं चमच्याने जेवण करायला लागत होतं, कारण पाण्याची कमतरता जाणवायला लागल्या. आणि आमचं पूर्ण कुटुंब एका लाईनमध्ये बसून जेवायले.
राहू दे.
अतिशय म्हणजे शेवटचा दिवस असल्यामुळे मित्रांनो जेवण देखील जास्त केलं नाही. आणि नंतर आम्ही चाललो माताजींचा कार्यक्रम ऐकायला, गुरुवंदनाचा. प्यावला पाणी पिलं आणि जाताना मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला लंगर एकचा निरोप घेतला. आता लंगरमध्ये भरपूर कमी लोक राहिलेत, क्वचितच लोक, बऱ्यापैकी लोक गावी चाललेत. आणि या ठिकाणी बघा मित्रांनो ऑडी गाडी देखील या ठिकाणी उभारली आणि याच्यातील देखील लोक लंगरमध्ये म्हणजे पंडालमध्ये येऊन राहिलेले आहेत. किती मोठी लोक असले पण साधेपणाने तिथे बघा इथं आतमध्ये येऊन राहतात, कारण की खरी भक्ती खरी श्रद्धा. आणि या ठिकाणी गाडीचा नंबर बघा मित्रांनो काही वेगळाच आहे, बहुतेक दिल्लीपासूनची गाडी असणार आहे. आणि ही पु आमची फॅमिली पुढे चालली आहे. जाताना Harsh L E D screen Belgaum, बहुतेक एल ई डीच्या स्क्रीन ह्या बेळगाववरून मागवलेल्या. आणि आम्ही इथे कसं पोहोचलो हे कुठं आहे माहिती आहे मित्रांनो, कॅन्टीन नंबर एकला आहे. आता मित्रांनो काय झालं, आमचं मन भरलं होतं पण पोट काय भरलं नव्हतं. नंतर आम्ही विचार केला की जाऊ जरा कॅन्टीनला काहीतरी खायला खाऊ, म्हणून आम्ही पुन्हा कॅन्टीनमध्ये आलो. सर्वांनाच घेऊन आलो मित्रांनो, सर्व फॅमिली. आणि त्या दिवशी मित्रांनो शेवट दिवशी का कोणास ठाऊक कॅन्टीनला इतकी म्हणजे इतकी भयानक गर्दी होती ना, तशी गर्दी पहिल्या दिवशी सुद्धा नव्हती. कॅन्टीनलाच गर्दी होती आणि कोपन घ्यायला देखील रांगाच रांगा. वडापावच्या लाईनमध्ये थांबलो, अर्धा तास गेला आणि पुन्हा बाहेर येऊन बघितलं हा कार्यक्रम चालू आहे. आई म्हणलं, आई म्हणली की आम्ही आम्ही एवढं जेवलो एवढं बास, आम्ही जाऊन बसतो कार्यक्रम बघायला. तुम्ही म्हणलं जाऊन कार्यक्रम बघत बसा, आम्हाला काहीतरी खावंच लागेल. म्हणून भाऊ आणि मी दोघं जण आतमध्ये थांबलो आणि त्यांना एका खून करून त्या ठिकाणी बसवलं की तुम्ही इथेच बसा. आणि पुन्हा मी कॅन्टीनमध्ये आलो हो का.
झाल्या शेवट शेवटला कोपन आणि कॅटला गर्दी झाल्या.
आता मित्रांनो हा कार्यक्रम पाहायचा आमच्या आईच्या मनात खूप होतं. आई म्हणजे आमचा घरचा गुरुच आहे आणि तिच्या मनात मित्रांनो लय होतं की तुम्ही कुठे जाऊ नका म्हणाल, ती कशाला चाललाय लंगरमध्ये, आपण थोडंसं खाल्लंय. पण मित्रांनो काही केल्या भूक लागली होती मला त्यावेळी, का कोणास ठाऊक. दोघांना देखील आम्ही थोडंसं जेवलो होतो.
वडापाव दिला अर्धा वैताग आला, आत्ता वया पण तो
आणि ते बघा पुन्हा शिरा आणला आणि अर्धा तास या शिरेला गेला. आईला सांगितलं होतं तुम्ही बसा, आम्ही पाच मिनिटात आलो, तर घ्या शिऱ्याला अर्धा तास गेला होता इथं. दोघात थोडासा शिरा काय करणार मित्रांनो. मग म्हटलं छोले आणतो, तो म्हटला छोले आणतो भाऊ आमचा. मी म्हटलं थांब इथेच थांबतो. हे साईडला उभारणं पोरगं देखील हात करलाय, अरे किती उशीर उभारतो तिथं. आणि श-, आम्हाला वाटलं की हे आमच्या आईसारखंच मला सांगायला, जा पाया पडून जा की जा कार्यक्रमाला जा, आता गेल्यावर आई मारत्याच.
छोलेला गर्दी नाही म्हणून आणाय गेलाय आणि अजून अर्धा तास झाला तर अजून आलं नाही.
मित्रांनो झालं असं की सर्व ठिकाणी गर्दी होते, पण नेमकं छोलेला गर्दी कमी होती म्हणून लगेच येईल असा विचार केला, पण नेमकं पुन्हा तिथं पण गर्दी झाली म्हणला तो, आणि यायला पुन्हा अर्धा तास. आता गेल्यावर बाहेर आईचा मार खायला लागणार आहे, तोपर्यंत भात खाऊन घेऊ. आणि छोला भात थोडा थोडा खाल्ला आणि गेलो आम्ही बाहेर कार्यक्रम बघायला आईसोबत.
ब्राईटनेस वाढवा की. अंधार बरोबर करून ठेवताय का? ब्राईटनेस वाढव की.
आईनं पहिला शिवांची लाखोली वाहिली आणि या समोरल्या बायका बघा बघायला मागं की इतकी का बाई दंगा करल्या ही. आणि बघा आई आमच्या सांगणार बघा, बघा जेवण काय कायमच असते म्हणत्या, कारण किती महत्वाचं आहे बघा, जेवाय कायमच असते. आणि इतका दंगा करले की आजूबाजू चार पाच बायका देखील बघायला लागल्या आणि दोन चार लावली पण कानाखाली नाही मित्रांनो, खांद्यावर मारली. आता मोठे मुलं झाले कशाला खांद्या कानाखाली मारलं, आणि आईनं मारलं तर काय रागावायचं आहे, पण खांद्याखाली मारली. हे बघा भाऊ देखील हसा लागलाय आणि मी या साईडला मोबाईल धरलाय, मी बी हसालोय. आता जाऊन दे म्हटलं, जे होईल ते होईल.
देव जी महाराज की जय. बाबा एक बार जोरदार तालियां हो जाए इस टीम के लिए.
ज्या ठिकाणी मित्रांनो आम्ही बसलो होतो त्या ठिकाणी खाली लाल मुंग्या, अरे यार हो का लाल मुंग्या आल्यात, लाल मुंग्या दोन तीन चावल्या. पण वैशिष्ट्य मित्रांनो या लाल मुंग्यांचं तेवढं भडक भडबड नाही बघा, एवढं दुखलं नाही, काहीच दुखलं नाही. नाही तर घरातल्या लाल मुंग्या चावल्या गेले दुखते, पण इथं काहीच दुखलं नाही. चांगल्या लाल मुंग्या त्या या. बऱ्याच सुंदर अशा पॉप्युलर हिंदी गाण्यामध्ये ही गाणी बसवली होती आणि तुम्हाला गर्दी पाहू शकता या ठिकाणी एल ई डी स्क्रीनवर दिसत आहे, मेन गेट देखील दिसत आहे. आणि इथे या ठिकाणी सर्वजण जड अंतःकरणाने का होईना पण मंत्रमुग्ध होऊन गाण्याचा आस्वाद घेत आहेत, कारण समोर माताजी बसल्यात आणि माताजी खुश दिसत आहेत. माताजी खुश म्हणजे भक्त देखील खुश. आणि माताजींच्या हातामध्ये पहा मित्रांनो मोरपंख लावलेली बासरी आहे, तीच गाण्याची थीम आहे. समोर मोरपंख घेऊन देखील, अ, नाचणं गाणे चालू आहेत आणि माताजी देखील प्रसन्न मुद्रेने त्यावर झुमत आहेत. मस्त प्रसन्न मुद्रा, खुश आहेत. अशा प्रकारे मित्रांनो जरा गाणं पळवून दाखवत आहे मी, कारण की भाविक देखील भक्ती भावाने इथे झुमत आहेत, माताजी देखील खुश आहेत. आणि या ठिकाणी पहा मित्रांनो गाणं हे थोडंसं पळवून दाखवत आहे, कारण की कार्यक्रम दहा मिनिटाच्या आतच आपला आवरा लागतोय आणि पूर्ण पंडाल भक्तांच्या रोषणाईने आणि प्रसन्नतेने झुमून उठला होता. हे बघा मोरपंखाची थीम केली आहे आणि ब-, मान्यवर देखील आले आहेत आणि समोरून माताजी आस्वाद घेत आहेत आणि प्रेक्षक देखील त्याच्यापेक्षा देखील जास्त आस्वाद घेत आहेत. माताजींच्या चेहऱ्यावरील हसू बघून प्रेक्षकांना देखील चेहऱ्यावर मंत्रमुग्ध होत आहेत. मान्य आहे निरोप घ्यायचा वेळ आहे, पण तरी देखील माताजी प्रसन्न तर भक्त प्रसन्न अशा प्रकारे सर्व आहे. आणि जड अंतकरण प्रत्येकाच आहे मित्रांनो, पण ठीक आहे आता काय, ह्या कार्यक्रम चार दिवस होता पण खूप छान होता.
फिर से इतने एनर्जेटिक परफॉर्मेंस के लिए, इतने भक्ति से भरे परफॉर्मेंस के लिए.
सर्वच परफॉर्मन्स अतिशय उत्तम आहेत. मग महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम आहे आणि त्या सांगलीमध्ये मग महाराष्ट्राची लावणी कुठे चुकणार आहे. बघा भक्त कसे प्रसन्न झाले आहेत आणि लावणी सुरू.
आता मित्रांनो, आमच्या घरच्या गुरुचा प्रसाद खायचा हा भाग होता आणि हा तर तुम्हाला माहितीच आहे. आता मित्रांनो, याचा गोषवारा मी सांगेल की मला कसं वाटलं कार्यक्रम, नक्की मला काय सांगायचं आहे याबद्दल. तर we love you, शुक्राना आणि सर्वांचे धन्यवाद माझे भाग पाहिल्याबद्दल. आता मित्रांनो, याच्यानंतर शेवटचे एक दोन भाग येतील आणि त्याच्यानंतर पुन्हा वेगवेगळ्या कहाणीचे Digraj cha krushnakathचे भाग चालूच आहेत. खुश रहा, धन्यवाद.